बाळा, आज आपण खेळणार आहोत जड आणि हलकं ओळखायचा खेळ. हो आई, पण आपण काय करायचं? हे बघ, एका हातात सफरचंद घे आणि दुसऱ्या हातात पुस्तक घे. काय वाटतं सांग बघू मला. आई, पुस्तक जड आहे आणि सफरचंद थोडं हलकं आहे. शाबास. आता हे बघ, एका हातात पाण्याची बाटली घे आणि दुसऱ्यात हे गुलाबाचं फूल. अगं आई, हे खूप सोपं आहे. पाण्याची बाटली जड आहे आणि फूल खूप हलकं आहे. बरोबर. आता बघ, तीन वस्तू, सफरचंद, बाटली आणि पुस्तक. क्रम लाव बघू, सर्वात हलकं ते जड. हम्म, आधी सफरचंद, मग बाटली आणि नंतर पुस्तक, कारण ते खूप जड आहे. वा, अगदी अचूक ओळखलंस हा. आता सांग बघू, आपल्या घरातली कोणती इतर वस्तू जड असते? आईची बॅग, बाबांचं शूज, हे सगळं जड असतं आई. छान. याचं कारण तू निरीक्षण करतोस आणि तुलनाही करतोस. हेच तर शिकायचं आहे आपल्याला.